अशा आमच्या सर्वांच्याच भावी नगराध्यक्ष आदरणीय शिल्पाताई धोत्रे, या प्रभागातील नगरसेविका भावी नगरसेविका आदरणीय सुप्रियाताई जाधव, आठ नंबरच्या भावी नगरसेविका श्रद्धाताई, आणि ज्यांचा भाषण संपावच नाही, ज्यांचा विजन, ज्यांनी केलेली कामं हे त्यांनी देखील सांगायची गरजच नाही, अख्ख्या रोहेकरांना माहित आहे रोशन काय आहे ते. आणि असं माझा भारतीय जनता पार्टीचा कोहिनूर हिरा आणि प्रभाग क्रमांक नऊचा नगरसेवकच म्हणेन मी आदरणीय रोशन चापेकर, सर्वच समोर बसलेली जनता मायबाप, सर्वच सन्मान्य व्यासपीठ, सर्वच थोर मोठे आहेत. काही लोकांना खुर्च्या देऊ शकलो नाही. खरं तर माझा शहर अध्यक्ष, आपला शहर प्रमुख मंगेश दादा कसा शहर प्रमुख असावा, जो उभा राहून तिथे जनतेची मनं बघतोय, असा मंगेश दादा रावकर, पत्रकार बंधू, सरचिटणीस आमचे कृष्णा बामणे, सर्वच माझे भारतीय जनता पार्टी शिवसेनेचे आणि खऱ्या अर्थाने आशीर्वाद देण्यासाठी आलेली समोरची जनता. बघा आता शासकीय योजना काय असतात हे माहीत होण्यासाठी आपल्याला किती वेळ लागला. ज्यावेळी दोन हजार चौदाला पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी शपथ घेतल्यानंतर शोषित, गरीब, पीडित लोकांपर्यंत खऱ्या अर्थाने ज्या योजना पोहोचतील, ज्याचा लाभ होईल, आणि त्या योजना नुसत्या जाहीर करून चालणार नाही, तर त्या योजना जाहीर झाल्यानंतर तळागाळापर्यंत जो कोण नेऊ शकतो असा कार्यकर्ता असेल ना, तर तो कार्यकर्ता जेव्हा नगरसेवक होईल ना, तेव्हा रोहा नक्कीच बदलणार शिंदे साहेब. आणि त्या पद्धतीने रोशननी काम केलेलं आहे. त्यांनी त्याच्या मनातलं जी काही गोष्टी भावना आहे ती मांडलेली आहे. आणि रोशनला मी बरेच वर्षापासून ओळखतो. एक इंजिनियर असलेला मुलगा, इंजिनियरची पूर्ण टीम, शंभर दीडशे त्याचे इंजिनियर मित्र एका समाजसेवेसाठी ध्येय वेडे होतात. आणि आपला करिअर अशोक शेठ, त्यांना दीड दोन लाखाची पगार चांगली मिळू शकतोय, परंतु राजकारण स्वच्छ कसा झाला पाहिजे, राजकारणातला चिखल संपला पाहिजे, या भावनेने ही लोक आता आलेली आहेत. आणि या भावनेने आलेल्या लोकांना जर आपल्यासारख्या जनतेने निवडून दिलं नाही ना, तर आपल्यासारखे कर्मदरिद्री आपणच असू. कारण आपल्यासाठी हे स्वतःचा घरदार बाजूला ठेवून मेहनत करत आहेत. आणि अशा युवकांना, अशा उमेदवारांना आपण निवडून देणे हे आपलं क्रम प्राप्त आहे. आणि तेव्हा खऱ्या अर्थाने रोह्याचा विकास आपल्याला दिसेल. पूर्वी राजीव गांधीच्या काळामध्ये एक रुपया व्हायचा, एक रुपया घोषित व्हायचा, आपल्यापर्यंत येईपर्यंत त्याचे पाच पैसे व्हायचे. आता मोदीजींनी तिथे दोन हजार शेतकऱ्यांना टाकलं, बटन दाबलं का इथे अकाउंटला दोन हजार. अशा पद्धतीने देश बदललाय. असंच नाही बदलला. सत्ता मला माहित आहे देशात युतीची आहे, राज्यात युतीची आहे, पण बदलायची आहेत ती माणसं.
माणसं नाही बदलली ना तर काहीच उपयोग नाही. त्यामुळे माणसं बदलण्यासाठी आपल्या रोहेकरांचं मतदान हा खूप गरजेचं आहे. आज ज्या पद्धतीने पोटतिडकीने आरोग्यासाठी कोविडमध्ये कोण होता, कोविडमध्ये कोण होता, रोह्यातून पनवेलला त्या पेशंट जायचे ना, त्यावेळी त्या प्रशांत ठाकूर सगळेच नाव घेणार नाही, पण इथले सगळे नेते म्हणणारे ना रडत बसायचे, आम्हाला फोन करायचे आणि सांगायचे आम्हाला मदत हवी आहे. मला मान्य आहे, मदत केली पाहिजे, परंतु मग तुम्ही काय केलात, इथे काय केलात? आज हॉस्पिटल आला ना, तो देखील यांच्यामुळेच, यांनीच हॉस्पिटल हवा हॉस्पिटल हवा ही मागणी केली आणि त्यानंतर झाला. या प्रभागात तर तुम्हाला सगळ्यांना माहित असतील, जो जो प्रश्न घेऊन गेल्यानंतर मग नंतर जागेवरून हा प्रश्न सोडवायला शिल्पाताई तुम्हाला देखील माहित असेल. घरात तर येणार होते, पंचवीस वर्ष काय लागले, आज आमच्या मुलांनी आवाज उठवला, घरं मिळाली. मग आवाज उठवून जर घरं मिळत असतील, आवाज उठून रोहा देखील बदलणार आहे. त्यामुळे मी एवढीच मायबाप जनतेला विनंती करणार आहे, जास्त वेळ घेणार नाही. मनोज कुमार शिंदेचं भाषण आपल्याला ऐकायचं आहे, त्यांचा सभा झाला आहे. मी त्यांचे भाषण अगदी अष्टमीपासून मोडल्यापासून ऐकत आलोय. कसा बदलणार, काय बदलणार, ते वकील आहेत, ते आपल्याला चांगला सांगतीलच. परंतु एवढीच मायबाप जनतेला विनंती करायला आलोय की भारतीय जनता पार्टी निशाणी कमळ आहे, शिवसेना निशाणी धनुष्यबाण आहे, लक्ष्मीरूपी कमल आहे, श्रीरामाचा धनुष्यबाण आहे. जो रामाचा तोच आपल्या कामाचा, एवढा लक्षात ठेवा. आणि येत्या दोन डिसेंबरला धनुष्यबाण आणि कमळाचं बटन दाबून आपल्या सर्वच उमेदवारांना, वीसच्या वीस उमेदवारांना आणि आपल्या नगराध्यक्ष रणरागिणी शिल्पाताई धोत्रेंना भरघोस मताने विजय करा एवढीच विनंती करतो आणि माझ्या वाणीला विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.